नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार शनिवारी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये संपन्न झाला. महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा देखील संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेने वितरित केलेल्या सदनिकांची NOC, संघाचे ओळखपत्र, मेडिकल कार्डाचे वितरण देखील यावेळेस करण्यात आलं. याप्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमन, सहचिटणीस गणेश थोरात, खजिनदार विभव बिरटकर, ज्येष्ठ संपादक मिलिंद बल्लाळ, ज्येष्ठ पत्रकार कैलास महापदी, पत्रकार संघाचे सदस्य अमर राजभर, सचिन देशमाने, अशोक गुप्ता, प्रफुल्ल गांगुर्डे, पंकज रोडेकर आदी उपस्थित होते.
ठाणेश्वर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता NOCचा जो विषय होता तो NOCचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याचा सुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचं सुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणेश्वर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना NOC देणं, घरांची NOC देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडले होते ते, हे सर्व वाटप करण्याचं काम आज निवडीच्या खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.
प्रो गोविंदा सीझन 2ची पूर्वपात्रता फेरीतील पहिली फेरी राज्यभरातील 16 संघांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, मुंबई T20 लीगचे अध्यक्ष श्री विहंग सरनाईक, डोम सिनेयुग कंपनीचे संचालक मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मजहार नाडियादवाला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे ही पात्रता फेरी संपन्न झाली. एकंदर 32 संघ या पूर्वपात्रता फेरीमध्ये सहभागी झाले. या पूर्वपात्रता फेरीमध्ये मानवी मनोरंजनाचा अद्भुत खेळ अनुभवायला मिळाला. गोविंदांच्या क्रीडा कौशल्याला जगासमोर आणणं, या खेळाला जागतिक प्रतिष्ठा मिळवून देणं या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून मातीपासून तर मॅटपर्यंत दहीहंडीचा प्रवास पाहताना अतिशय समाधान वाटतं, असं यावेळेस हे पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे महाराष्ट्रातील असे 32 संघ ते या ठिकाणी क्वालिफिकेशनसाठी आलेले आहेत आणि ह्या 32 संघांपैकी 16 संघ हे 18 तारखेला डोम SVP stadium या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी फिनाले केलं जाणार आहे. मी खरं तर या ठिकाणी मोहम्मद मोरानी साहेब आहेत, तसेच मजहर नाडियाडवाला जी आहेत, मी या दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या दोघांच्यामुळं आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये नावाजलेलं जर आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी म्हणतो ती ह्या दोघांची आहे. हे डोम जे आहे तेही यांचं आहे आणि त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला हा महाराष्ट्राचा खेळ, हा आपला मातीचा खेळ, ह्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी ह्या दोघांचं त्यामध्ये पूर्णपणे हातभार असणार आहे.
या फेरीतून अंतिम फेरीसाठी एकंदर 16 संघ निवडण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री पूर्वेश सरनाईक यांनी दिली. या कार्यक्रमाची अंतिम फेरी 18 ऑगस्ट 2024 रोजी वळईतील NSCI dome येथे संपन्न होणार असल्याची माहिती श्री पूर्वेश सरनाईक यांनी दिली.
मी मोहम्मद मुरानी, on behalf of Pro Govinda, एक पूर्वेश जी का सपना था जो अब रियलिटी होने जा रहा है. फर्स्ट सीजन जो हुआ वो बहुत सक्सेसफुल हुआ और पूर्वेश जी का एक सपना था कि इसको नेशनल लेवल और इंटरनेशनल लेवल पे ले जाना है और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने ऑलरेडी इसको स्पोर्ट्स का खिताब दिया है. और ये लीग जब उन्होंने बताया तो हमने बोला ये लीग बहुत आगे जाएगी, क्योंकि इसमें रिलीजन भी है, कल्चर भी है और स्पोर्ट्स भी है और ये तीनों मिलके जो आदमी का एक पैशन होता है और जो डिटर्मिनेशन है कि हमको ये लीग जीतना है और इसका हम लोग आप रिजल्ट देख ही रहे हो. प्री क्वालिफिकेशन राउंड में 32 टीम प्री क्वालिफाई हो रही है आज और कल में और 16 टीम 18 अगस्त को SVP stadium डोम में लड़ेगी और विनर उपस्थित होगा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला अफजलखानाचा वध हा पराक्रम गोष्ट स्वरूपामध्ये ठाणेकरांसमोर मांडण्याचा प्रयत्न प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने करण्यात आला. 26 जुलै रोजी संध्याकाळी 4:30 वाजता गडकरी रंगायतनमध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन शुभकुंदा प्रतिष्ठान आणि प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. सारंग मांडके आणि सारंग भोईरकर या दोन तरुणांनी गोष्ट इथे संपत नाही या उपक्रमाअंतर्गत अफजल खानाचा वध गोष्ट स्वरूपात जसाच्या तसा ठाणेकरांसमोर मांडला आणि त्याला ठाणेकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. श्री महाविद्यालय, रोटरी क्लब ऑफ ठाणे, बालक विकास मंदिर या दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पराक्रम करण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी केली होती हे या गोष्टीवरून विद्यार्थ्यांना समजलं. ठाणेकरांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आणि अशा प्रकारचे उपक्रम ठाणे शहरात वारंवार होत अशी अपेक्षा व्यक्त केली.
गोष्ट इथे संपत नाही या मथळ्याखाली अफजल खानाचं वध ही गोष्ट जशीच्या तशी इतिहासाची जशी घडली तशी आज ठाणेकरांसाठी सारंग भोईरकर आणि सारंग मांडके यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडली. या तरुण विद्यार्थ्यांनी आज इतिहास आपल्या श्रीमा शाळेच्या आणि बालविकास विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसमोर जसाच्या तसा ठेवला, त्याबद्दल या दोघांचे मनापासून धन्यवाद.
ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र सरकारच्या वीज बिल वाढ, युनिट दरवाढ आणि ठेव बिलांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. किसान काँग्रेसला अनावश्यक आणि अतिशय जास्त भार देणारे हे वीज दरवाढ वाटत असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. ऋषिकेश तायडे यांनी सरकारच्या निर्णयावर तीव्र शब्दात टीका केली. यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबांवर होणारा वित्तीय तणावावर प्रकाश टाकला. लोकांना या वाढीव बिलांचा भरणा करण्यात खूप अडचणी येत असल्याकडे यावेळेस त्यांनी लक्ष वेधलं.
ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथे या महावितरणच्या इथे आम्ही आज आंदोलन करत आहोत. आपल्याला माहिती असेल की प्रत्येक युनिट मागे यांनी बिल वाढवलेले आहे. तसंच हे दरवर्षी डिपॉझिटच्या नावाने हे गफला करत आहेत. त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करतोय आणि येत्या जर 10 दिवसात जर यांनी हे जर याच्यावरती उपाययोजना केला नाही तर जर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जो हा महावितरणचा जो गेट आहे, या गेटला किसान काँग्रेस टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे चिरंजीव परिवहन सदस्य मिलिंद मोरे यांचं काल हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालं. आपल्या कुटुंबासह ते विरार येथे एका रिसॉर्टवर गेले होते. त्यावेळेस त्यांची काही जणांशी बाचाबाची झाली. या बाचाबाचीमध्ये त्यांना देखील एक घाव वरबी लागला आणि त्याच्यानंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. या संदर्भात आता पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलीस या संदर्भात अधिक तपास करत आहेत. समाजसेवक आणि उद्योजक श्री मंदार मुकुंद केणी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. मंदार केणी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधाजी नगर येथील त्यांच्या निवासस्थानी स्वामी समर्थ महाराज पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्री चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज वेदशास्त्र संपन्न श्रीयुत अन्नू महाराज प्रभाकर पुजारी यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस पादुका पूजन, दर्शन सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी दर्शन आणि भंडाऱ्यासाठी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. श्री मंदार केणी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक उपस्थित होते. खासदार नरेश म्हस्के, आमदार जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिलाताई केणी आणि इतरही मान्यवरांनी श्री मंदार केणी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरामध्ये डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आणि रोगराईचा त्रास या ठिकाणच्या नागरिकांना सहन करावा लागतो आहे. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून डम्पिंग हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. मात्र यावर ठाणे महापालिकेकडून तोडगा काढला जात नाही. येत्या काही दिवसात हे डम्पिंग ग्राउंड हटवलं नाही तर तीव्र आंदोलन करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे यांनी दिला आहे.
माझं नाव रामेश्वर भीमराव बचाटे. या ठिकाणी मी 2021 पासून या ठिकाणचं डम्पिंग हटलं पाहिजे आम्ही अशी मागणी करतोय, स्थानिक नागरिकांच्या वतीनं मागणी करतोय. परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला फक्त अशी निवेदन, अशी उत्तरं दिलेली आहेत, उडवाउडवीची उत्तर दिलेली आहेत की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय, ती जागा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे डम्पिंग इथेच राहील, असं आमच्याकडे पत्र आहे त्यांची. आणि महाराष्ट्र शासनाचे आम्हाला काही उत्तर आले नाही. त्यामुळे गेल्या मे महिन्यामध्ये 2024ला आम्ही हायकोर्टला रिट पिटिशन दाखल केलेली आहे की या ठिकाणचं डम्पिंग हटवण्याची आम्ही मागणी केलेली आहे.
प्रॉब्लम ये है यहाँ की ये कचरे की गंदगी बहुत तगड़ी चल रही है। यहाँ डेंगू, मच्छर जो भी है, सारी बीमारियां यहाँ पैदा हो रही हैं और कितने लोग परेशान हैं कि दवा खाना जाते जाते वो लोग की हालत खराब हो गई। जो कि सीएम साहब यही है, सीएम इधर ही है, उसके बारे में उनको ध्यान देना चाहिए ना कि जनता किस लिए है, इसको रोका गया या कि क्यों बस्ती यहाँ बैठी है, इसका तो रक्षा करना चाहिए ना। तुम दूर दूर रक्षा करोगे लेकिन यहाँ कौन करेगा? तुम्हारी एरिया है ना ये भाई, इसके बारे में विचार करना चाहिए ना उनको। यहाँ से उनको मतदान लेना है, यहाँ मान लो को अपना यहाँ काम देखना चाहिए, उनके कार्यकर्ता जो है यहाँ लीडर और लोग, वो लोग ध्यान देना चाहिए ना। हम नागरिक कहाँ तक दौड़ेंगे उनके पीछे? ऐसी सारी परिस्थितियां हैं और ये इसको हटना ही चाहिए, ये जो है डंके ये हटना ही चाहिए, नहीं तो यहाँ की पब्लिक आगे चल के क्या नतीजा गुजरेगा उसके बारे में कुछ कहा नहीं जा सकता है।
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.